स्वामी समर्थ. आज आपण आपल्या मसाल्यामध्ये असणाऱ्या हळदीचे महत्त्व काय आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मसाल्यामध्ये हळदीचे आपले महत्त्व आहे. स्वाद वाढवण्यासाठी तसेच आरोग्यासाठी लाभप्रद हळदीला धार्मिक कार्यामध्ये देखील अत्यंत महत्त्व आहे. हळद विशेष प्रकारची औषधी आहे ज्यात दैवीय गुण आढळतात. लग्नात वर वधूला हळद लावण्यामागे देखील हेच कारण आहे की त्यांना बाह्य बाधापासून, नजरेपासून वाचवता यावे. सोबतच आरोग्य जपण्यात आणि सुंदरता वाढवण्यासाठी ही हळद मदत करते. आता जाणून घेऊया की हा आणखी काय हळदीचे महत्त्व आहे. तर हळदीचा संबंध बृहस्पती ग्रहाशी आहे, म्हणून पूजेत मनगटावर किंवा मानेवर हळदी लावल्याने बृहस्पती मजबूत होत असून वाणी मजबूती येते. त्यानंतर पूजेनंतर कपाळावर हळदीने तिलक केल्याने विवाहसंबंधी कार्यात यश मिळते. दर गुरुवारी गणपतीला एक चिमूटभर हळद चढवल्याने विवाहसंबंधी अडथळे दूर होतात. भगवान विष्णू आणि लक्ष्मीच्या मूर्तीमागे हळदीची पुडी लपवून ठेवल्याने दीर्घ विवाहाचे योग बनतात. सूर्याला अर्घ्य देत असलेल्या पाण्यात हळद मिसळल्याने कन्येचे लग्न इच्छित वरासोबत होण्याची शक्यता वाढते. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून आंघोळ केल्याने शारीरिक आणि मानसिक शुद्धता येते. तसेच करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी हा प्रयोग उत्तम आहे. हळद दान करणे हे देखील शुभ मानले गेले आहे. या आरोग्यासंबंधी समस्या दूर होतात आणि गुरुग्रहात अनुकूलता येते. तसेच हळदीची गाठ म्हणजे अख्खी हळकुंडावर लाल दोरा गुंडाळून डोक्याशी ठेवल्याने रात्री वाईट स्वप्न येत नाहीत, तसेच बाह्य नकारात्मक शक्ती नाहीशी होते. तसेच घराच्या उंबरठ्यावर हळदीची रेषा ओढल्यास घरात नकारात्मक शक्तीचा प्रवेश होत नाही. हळदीमुळे जीवनात संपन्नता येते, नकारात्मकता दूर होते, म्हणून हवनामध्ये हळदी वापरली जाते. हळदीच्या माळेने कोणत्याही मंत्राचा जप केल्याने आपण विलक्षण बुद्धीचे स्वामी बनवू शकतो. अशा प्रकारे हळदीचे आपल्या महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ.